आ, काल रात्री का एक गोपनीय बातमीवरून एम एच पंचावन्न एक्स सहा नऊ एक तीन हा एक मोठा कंटेनर गोपनीयरित्या बातमीवरून आपण पकडला होता तर त्याच्यामध्ये आपल्याला सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही या प्रकारचे दोन गुट्ट्यांचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळाले आहेत त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे आप एकूण फिफ्टी टू असे मोठे गट्टे मिळेल त्याची प्राइस अंदाजे तीस लाख रुपये आहे आणि संकीचे सव्वीस गट्टे आहेत त्याची प्राइस बारा लाखच्या आसपास आहे असा एकूण बेचाळीस लाख साडेबेचाळीस लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे वीस लाखाचा मोठा कंटेनर आहे त्याच्यामुळे असं बासष्ट लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे याचा जो ड्रायव्हर आहे अजित शरीफ हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं रक्कम कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील एफआयआरमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत